अ, संपदा मुंडे यांचं जो आत्महत्या किंवा त्याला खूनही म्हणता येईल, त्यांच्याविषयी सर्व समाजातील लोकांनी आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले की त्या आत्महत्येला कारणीभूत जे असतील, जे कोणी पोलीस अ, याच्यातले असतील, राजकीय किंवा वैद्यकीय क्षेत्रातील असतील, त्यांच्या विरोधात तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे आणि गृहमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, यासाठी हे निवेदन देण्यात आलं. डॉक्टर झालेली संपदा दहा वर्षाचं शिक्षण घेऊन आणि एका सामान्य कुटुंबातली ही मुलगी होती. आईवडिलाला कुठंतरी सुखात ठेवण्यासाठी पी जीची तयारीसुद्धा ती करत होती. आत्महत्येचा विचार तिच्या मनात कुठं दूरदूरही नसेल, पण परिस्थिती, या परिस्थितीने तिला आत्महत्या करायला लावली. तरी ही आत्महत्या न असता हा एक बळी म्हणता येईल, हा शासनाच्या व्यवस्थेचा बळी आहे आणि याला न्याय मिळाला पाहिजे ही आमची सगळ्यांची अ, इच्छाच आहे.
नाही राहिली. जर तुमच्या आई बहिणी, आपल्या आई बहिणी जर सुरक्षित नसतील तर कसं कायद्याचं रक्षण होईल? आज मला या निमित्ताने माध्यमाच्या माध्यमातून सांगतो, संपदा मुंडे ही बहीण आपली सगळ्याची जरी गेली असेल तर प्रत्येक घराच्या घरामध्ये आई बहीण आहे. लोकांमध्ये आज भीती निर्माण झाली. आपल्या लेकराला ज्याला पोटच्या गोळ्याप्रमाणे सांभाळलं, शिकलो, त्याला नोकरीला बाहेर पाठवायचं का नाही पाठवायचं, अशी असुरक्षितता निर्माण झाली. म्हणून या राज्याच्या गृहमंत्र्याला, म्हणजे ज्या राज्याच्या मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेबाला माझं म्हणणं आहे की या राज्यामधले कायदा सुव्यवस्था बघा. भर दिवसा एका तरुण मुलीला हातावर लिहून आत्महत्या करावं लागते, ज्यामध्ये तुमच्या पोलीस प्रशासनाला आधी सांगितलं होतं, त्याची कल्पना दिली होती, तरी सुद्धा का कारवाई केली नाही? आणि जर दुर्दैवाने याच्यामध्ये भाऊसाहेबांनी आमच्या सांगितल्याप्रमाणे सी बी आय मार्फत चौकशी करून लवकरात लवकर दोषीवर कारवाई करा, नसता जनता रस्त्यावर उतरेल. आज इथं सगळ्या समाजाचे आणि सगळ्या डॉक्टर, वकील सगळे मंडळी आहेत. विशेष करून मी वंजारी समाजाचा मराठवाड्याचा समाज सेवा संघाचा अध्यक्ष म्हणून सांगतो की आमच्या भगिनीवर जो अन्याय झाला त्याला जर तुम्ही दाबण्याचा प्रयत्न केला, कोण एक नालायक माजी खासदार तो कुठं पोस्टमार्टम रिपोर्ट बदलासाठी दबाव आणतो, चाललाय का या राज्यात? माझं देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्र्याला आव्हान आहे की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये याचा निर्णय घेऊन त्यांना फासावर लटका, जी काही कायदा शिक्षा असेल ती करा. नसता तुम्ही गृहमंत्री पदाच्या लायकीचे नाही, तुम्ही राजीनामा द्या, असं आम्ही या निमित्ताने सांगतो.